हे 170 रुपयाला तुम्हाला ना छान असे नाईट गाऊन मिळतात, ज्याला तुम्हाला असे छान पॉकेट दिलेले आहेत. इकडचा कलर तर जात नाही बिलकुल कपड्याचा, त्यामुळे हे छान आहेत. गाऊनचा कलरची गॅरंटी दिली जाते. इकडनं घेतलेला गाऊन अजिबात याचे कलर जात नाहीत. जयपुरी कॉटनमध्ये तुम्हाला हे सगळे वरचे व्हरायटी मिळणार आहेत. जयपुरी कॉटनमध्ये सॉफ्ट मस्त मटेरियल आहे, एकदम सिल्क मटेरियल, सॉफ्ट मटेरियल आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप कम्फर्टेबल फील होईल. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये मंडळी स्वागत आहे. आणि आता मी दादरच्या एका छान अशा दुकानात जाणार आहे, जिथे मला छान असे सुंदर असे कॉटनचे नाईट गाऊन दिसलेले आहेत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यासाठी तुम्हाला घरात छान असे नाईट गाऊन हवे असतील, ते पण कॉटनचे, कारण की घामामुळे ना खूप इरिटेशन होतं आणि त्यासाठी तुम्हाला कॉटनचेच कपडे घरी घालणं खूप मस्ट आहे सध्या. आणि त्यासाठी मी तुम्हाला आज दाखवणार आहे कॉटनचे गाऊन कुठे छान मिळतात. तर आज मी आली आहे दादरला, Dadar Westला आलेली आहे सध्या मी. आणि सुरती फरसाणच्या लेनमधून तुम्हाला सरळ सरळ चालत यायचं आहे. सुरती फरसाणच्या लेनमधून तुम्ही चालत आलात ना, श्री फॅन्सी नावाचं एक दुकान आहे जे खूप प्रसिद्ध आहे दुकान, जिथे कपडे छान मिळतात. आणि मागे ह्या माझ्या लेफ्ट हँड साईडला म्हणजे अगदी बाजूला तुम्हाला अशोका कॉम्प्लेक्स हा बोर्ड दिसेल. अशोका कॉम्प्लेक्सच्या गेटच्या अगदी बाजूला तुम्हाला जया नाईट गाऊन हे दुकान दिसेल. आपण तिकडे जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला या. सो आता आपण जया फॅशनमध्ये आलेलो आहोत आणि इथे तुम्हाला सगळे नाईट गाऊन दिसतात. अगदी 170 रुपयाच्या रेंजपासून इथे सुरू होतात नाईट गाऊन. आपण बघूयात. आणि हे 170 रुपयाला तुम्हाला ना छान असे नाईट गाऊन मिळतात, ज्याला तुम्हाला असे छान पॉकेट दिलेले आहेत. सेम प्राइसमध्ये तुम्हाला 170 मध्ये वर तुम्हाला दिसणारे डिझाईन आहेत. ह्या ज्या वर डिझाईन दिसतात त्या सुद्धा 170च्या आहेत. भरपूर व्हरायटी आहे 170 मध्ये सुद्धा. खूप स्वस्त रेंजमध्ये इथे तुम्हाला नाईट गाऊन मिळतात आणि हे होलसेल दुकान आहे म्हणून म्हटलं तुम्हाला हे दाखवावं. सिंगल पीसमध्ये तुम्हाला 100 रुपयातच मिळणार आहे. हे तुम्हाला 220 मध्ये होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. 220ला गाऊन मिळणार आहे तिथे. हे बघा. सो हे वरती सुद्धा जे तुम्हाला दिसत आहेत ना ते सगळे 220ला आहेत आणि इथे तुम्हाला 250ला सुद्धा गाऊन आहेत. सो 250चे गाऊन तर खूपच छान आहेत. आपण इकडच्या दादांना बोलूयात, ओनरला. दादा मला सांगा, तुमच्याकडे सध्या कोणते कोणते कॉटनचे गाऊन अवेलेबल?
जयपूर कॉटन आहे, बाटिक कॉटन आहे, अल्फाईन कॉटन आहे, मर्सराईज कॉटन आहे, PV cotton आहे, भरपूर आहे.
अच्छा, ओके ओके. आणि हे जे प्राइस लावलेली ती फिक्स प्राइस आहे, अजिबात कमी वगैरे काही होत नाही?
फिक्स प्राईस आहे, नाही कमी, रिजनेबल प्राईस आहे. जास्त कपडा पण चांगला आहे, शिलाई डबल आहे, राईट साईड पॉकेट आहे, गरम नाही होणार, घोडे नाही निघणार, धुतल्यावर भरेल.
ओके ओके. आणि हे सगळे जे आहेत ते इथे वर त्या सगळ्या सेम डिझाईन आणि प्राइस त्याच.
हां हो, पॅटर्न्स वेगवेगळे, प्राईस सेम.
सो अजून काही वेगळं आहे जे तुम्ही लावलेलं नाहीये तुमच्या?
नाही लावले तसेच आहे, इकडे लावले, इकडे लावले, समोर लावले.
सो तुम्हाला आपण आता बघूयात. 350मध्ये आपण बघत होतो, तर 350मध्ये तुम्हाला हे सगळे पॅटर्न वरचे मिळणार आहेत, ह्याच लाईनमधले सगळे. सो हे 350ला आहेत. मस्त असं पॉकेट आहे आणि मस्त जाडजूड कपडा आहे. कॉटन ओळखायचं कसं, तर तुम्हाला जाडजूड कपडा असणं हे मस्त आहे. आणि इकडचा कलर तर जात नाही बिलकुल कपड्याचा, त्यामुळे हे छान आहेत. गाऊनचा कलरची गॅरंटी दिली जाते. इकडनं घेतलेला गाऊन अजिबात याचे कलर जात नाहीत. आणि तुम्हाला हा इकडे बघितलं तर आपण 400 रुपयाला मिळतात गाऊन. हे बघा, हे 400 रुपयाला आहेत आणि ह्याच्या वरची सगळी सेम तुम्हाला इथे 400ला मिळणार आहेत. हे सगळे तुम्हाला 400ला मिळणार आहेत वरती आपण बघितलं तर. आता हे सॉफ्ट कॉटनमध्ये आपण बघूयात. हे 450 रुपयाला आहेत आणि हा खूप सुंदर कपडा आहे. 450ला मस्त असा 450चा कपडा आहे. यामध्ये जर तुम्हाला व्हरायटी डिझाईन हवे असेल तर वरती सेम जसं दिसतंय तसं आहे. खूप छान आवडलाय मला हा सॉफ्ट. आणि इथे सुद्धा किस्सा देण्यात आलेला आहे. दोन्ही साईडने आहे का आपण बघूया, थांबा. एका साईडने तुम्हाला किस्सा पण देण्यात आलेला आहे, असा साईड किस्सा. याचबरोबर 500च्या रेंजमध्ये तुम्हाला जयपुरी कॉटन मिळणार आहे. जयपुरी कॉटनमध्ये तुम्हाला हे सगळे वरचे व्हरायटी मिळणार आहेत. जयपुरी कॉटनमध्ये सॉफ्ट मस्त मटेरियल आहे, एकदम सिल्क मटेरियल, सॉफ्ट मटेरियल आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला खूप कम्फर्टेबल फील होईल. 600च्या रेंजमध्ये तुम्ही बघितलं तर वरती आहे 600च्या रेंजमध्ये. आणि हा तर कपडा खरंच खूपच सुंदर आहे, मस्त जाडसर, एकदम जाडसर कपडा आहे, म्हणूनच त्याची प्राइस 600 लावण्यात आलेली आहे. हे बघा. सो हे सगळे डिझाईन तुम्हाला वरती बघायला मिळतात. याचबरोबर अजून जर तुम्हाला डिझाईनमध्ये काही हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळतं. 600च्या रेंजमध्ये तुम्हाला हे सुद्धा सॉफ्ट मटेरियलमध्ये सुद्धा 600च्या रेंजमध्ये बघायला मिळतं.
हे बघा, हे सर्व कलर या इकडे
हे तुम्हाला आतमध्ये ना 350च्या, 450च्या, 600च्या, 400च्या रेंजमध्ये बघायला मिळतं कलेक्शन. याचबरोबर 600मध्ये जर तुम्हाला सॉफ्ट मटेरियलमध्ये काही हवं असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळतंय.
हे पण दाखवा, हे पण दाखवा.
बघा, खूप सुंदर सुंदर गाऊन आहेत. स्लीवलेस सुद्धा आहेत. स्लीवलेस आहेत कुठे आहेत स्लीवलेस लावलेली व्हरायटी?
हो, वरती पण फुलमध्ये आहे स्लीवलेस आणि शॉर्टवाले पण पुढे आहे.
सो आपण इथे गाऊन बघूयात. स्लीवलेसमध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. सो याचबरोबर तुम्हाला घरात वापरण्यासाठी ॲप्रन हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतं. असं छान असं ॲप्रन आहे. मला ॲप्रन सुद्धा दिसलेलं आहे इथे, हे बघा. सो तुम्हाला ॲप्रन हवं असेल ना किचनमध्ये वापरण्यासाठी तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे, किचन ॲप्रन. आणि याचबरोबर तुम्हाला इथे छान असे स्लीवलेस गाऊन सुद्धा आहेत किंवा शॉर्ट गाऊन जर हवे असतील तुम्हाला तर ते सुद्धा आहेत. मला असे शॉर्ट गाऊन खूप आवडतात घरात घालायला. मी स्वतः सुद्धा घरात गाऊन घालते आणि मला आवडतं. गाऊन हा कम्फर्टेबल कपडा आहे घरात घालण्यासाठी. वाव. सो तुम्हाला असे शॉर्टमध्ये काही गाऊन हवे असेल ना तर हे सगळी व्हरायटी शॉर्ट गाऊनमध्ये आहे. हे बघा, हे सगळे तुम्हाला शॉर्ट गाऊनमध्ये मिळणार आहेत. याचबरोबर जर स्लीवलेस हवं असेल तर स्लीवलेस सुद्धा आहे. कप्तान पण इथे 400 रुपयाला लावण्यात आलेलं आहे. हे बघा, 400 रुपयाला कप्तान सुद्धा आहे. इथे सुद्धा भरपूर व्हरायटी गाऊनची आहे. 200, 250 अशा रेंजमध्ये तुम्हाला गाऊन दिसत आहेत इथे. खूप सुंदर सुंदर व्हरायटीचे ह्यांच्याकडे मंडळी गाऊन आहेत. मला ह्यांच्याकडचं गाऊनचं कलेक्शन खरंच खूप आवडलेलं आहे. तुम्ही सुद्धा जर घरात घालण्यासाठी गाऊनचं दुकान शोधत असाल, ते पण मोस्टली dadar मध्ये, तर तुम्ही ह्या शॉपमध्ये नक्की आलं पाहिजेत आणि इकडनं खरेदी नक्की केली पाहिजे. कॉटनचे गाऊन हे खरंच खूप सुंदर आहेत. मुळात स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतात. त्यामुळे नक्की ह्या दुकानाला व्हिजिट करा आणि खरेदी इकडनं नक्की करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.